नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच परवा चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पासष्ट काठेवाडी शेळ्या आहेत, त्याचबरोबर अठ्ठेचाळीस फडकर पाठी आहेत, पन्नास चारा खाणारे पिल्ले आहेत. ज्या पासष्ट शेळ्या आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये पंचेचाळीस शेळी गाभणी आहे आणि वीस शेळी जनलेली आहे. टोटल पन्नास पिल्ले त्यांच्या खाली चारा खाणारे आहेत. टोटली व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. काही व्हिडिओ मित्रांनो सौदे असे झालेत की त्याच्यामुळे शूटिंग करता आलेले नाही आहे. आणि जे अठ्ठेचाळीस फडकर पाठीत ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. त्यांची क्वालिटी अशी असणार आहे. बघा, फडकर पाठींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात मित्रांनो. क्वालिटी वगैरे शेळींची, पाठींची, पिल्ल्यांची सगळीच एकच नंबर खरेदी केलेली सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांनी. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. टोटल पासष्ट शेळ्या आहेत, वीस शेळ्या जनलेल्या आहेत, पंचेचाळीस शेळी गाभण आहे, अठ्ठेचाळीस फडकर पाठी आहे आणि पन्नास पिल्ला खाणार चारा खाणारे पिल्लेच, बरोबर. तर मित्रांनो जर कोणालाही घ्यायचे असेल तर लवकर लवकर संपर्क साधा. व्हिडिओ खूप कमी आला आपल्यापर्यंत, जवळपास साडेचार मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याला कारण असे की काही सौदे रात्रीचे झाले, त्याच्यामुळे शूट करता आलेले नाही आहेत. जेवढे दिवसा काही झाले असतील तेवढे शूट करून तुमच्यापर्यंत मित्रांनो क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकच नंबर म्हशीच्या म्हशी शेळ्या मित्रांनो. तुम्हाला उंच पूर्ण डबल हड्डी माप, लांब या उंच, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला ही घ्यायला भेटणार आहे सोनू धनगर व गणेश बच्चे यांच्याकडे. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकतात मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे वीस शेळ्या जनलेल्या आहेत, त्यांच्याखाली पन्नास पिल्ले आहेत, चारा खाणारे पिल्ले आहेत. बाकी पिल्ले एक्स्ट्रा त्यांनी घेतले असतील, बरोबर. चारा खाणारे पिल्ले सगळ्यात महत्वाचं. पिल्लांचा फोटो आलेला नाहीये आणि काही पाटींचा देखील व्हिडिओ वगैरे आलेले नाहीयेत, बरोबर. पण जी क्वालिटी वगैरे खरेदी केलेली आहे ते सोनूभाऊ धनगर यांनी सांगितलं की आकाश भाऊ एकच नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्ही जर व्हिडिओ आता पाहताय ना, आता लगेच <coughs> सॉरी संपर्क साधा की कसं काय क्वालिटी वगैरे आहे, काय किमती असतील, टॉपच्या शेळ्या घेतल्या असेल ह्या गाडीमध्ये काय क्वालिटीच्या काय किमतीच्या शेळ्या आहेत हे तुम्ही त्यांना विचारू शकता. बघा मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडलेला दिसतो तिकडे, पावसामध्ये या शेळ्या वगैरे खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात है ना. आता इकडे बघा क्वालिटी वगैरे. व्हिडिओ खूप कमी मिनिटाचा आपल्यापर्यंत आलेला आहे, पण क्वालिटी एक नंबर खरेदी केलेली आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला तर माहितीच आहे सोनूभाऊ धनगर यांचं जे काम चालू आहे एकच नंबर क्वालिटीमध्ये काम चालू आहे. पब्लिकचा बी खूप कल आहे त्यांच्याकडे, भरपूर पब्लिक त्यांच्याकडे येते खरेदीसाठी. <clears throat> तर त्या हिशोबाने तुम्ही क्वालिटी वगैरे गेस करू शकतात. जर तुम्हाला त्यांची व्हिडिओ पाहिजे असतील अजून जास्तीत जास्त तर सर्च करा सोनू धनगर व गणेश बच्चे यांच्या काठेवाडी शेळीची व्हिडिओ, तर तुम्हाला ते पण व्हिडिओ पाहायला भेटेल. क्वालिटी बघा सगळं दाखवतो मित्रांनो, एकदम मोटरी लागलेल्या आहेत, घागरी एकदम बघा, एकदम पाचच्या मोटरीला म्हणतात मित्रांनो, त्या मोटरी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, ही पाट आहे मित्रांनो, बघा पहिल्या वेतामध्ये पाठ आहे बघा, कशी जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. चमक बघा अंगावरती, डबल हड्डी माप, उंच पूर्ण क्वालिटीचे शेडे आहे मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी शुक्रवारी येणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे परवाच्या दिवशी. दोन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. उद्या दिवसभर तुमचं काय मॅनेजमेंट असेल ते करा आणि र- संध्याकाळी गाडीला बसा, सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये टचवा. ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. आता ही जी व्हिडिओ तुम्ही पाहता ना, ही व्हिडिओ मित्रांनो गुजरातमधील खरेदी करतानाचे व्हिडिओ बघा. आपल्याकडचं वातावरण सेम तिकडचं वातावरण का कपाशी आपल्याकडे पण आता उपाडण्यात आलेली आहे. कपाशीमध्ये आपल्याकडे ढोरं गुरं शेळ्या चरताय आणि लगेच बाजूला गहू हरभरे लावणे चालू आहे. सेम पॅटर्न तिकडे चालू आहे मित्रांनो. भुईमुंग लावतील, गहू हरभरे लावतील, या गोष्टी बरोबर. तर क्लायमेटचा जास्त महाराष्ट्रात त्याचा वातावरणाचा फरक फरक पडत नाही. फक्त विषय मित्रांनो एकच आहे, काळजी तुम्ही घेतली पाहिजे. प्रवासातली शेळी असते, व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. काय कॅल्शियम वगैरे कमी झालं, त्याला कॅल्शियम काय देणं नाही देणं, या सगळ्या गोष्टींची देखील मित्रांनो तुम्ही काळजी वगैरे घेतली पाहिजे, बरोबर. आता बघा हे पिल्ले आहेत. आता याच्यात हे वल्ले पिल्ले काही दिसतात, बरोबर. तर चारा खाणारे पिल्ले आहेत, त्यांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले नाही आहेत. आता बघा असं काही गडबडमध्ये उभा व्हिडिओ त्यांनी काढून घेतलेला आहे हा. तर मित्रांनो खरेदीची गडबड वगैरे असते, तर घेण्यासाठी लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.